त्यावेळचा जुन्या काळचा सिग्नल आहे मित्रांनो हा. मित्रांनो, हा जुन्या काळचा सिग्नल आहे. त्या बोईसरचा Bus depot बघ, परत हा मरोळचा Bus depot. ओके मित्रांनो, हे तुम्हाला बघून कळालाच असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मी मित्रांनो वडाळा स्टेशनमध्ये मी या कारणासाठी आलोय, तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल. आपण ज्या जुन्या बसेस बॉम्बेमध्ये होत्या, मुंबईमध्ये ज्या जुन्या बसेस होत्या त्याचं museum बघायला चाललेलो आहे. तर ॲक्च्युली हा जो व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर एका पेजवर बघितलेला, तर मी विचार केला की तुम्हाला तो हे ठिकाण एक्सप्लोर करू. तर सध्या मी वडाळा स्टेशनला वेस्टला होतो. वेस्टवरून मी टॅक्सी पकडली ईस्टसाठी. तर वडाळाला कसं यायचं आहे ते तुम्हाला ऑफकोर्स माहिती असेल, तर माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो. मी राहतो गोरेगावला. गोरेगाववरून मी पकडली मेट्रो घाटकोपरसाठी. घाटकोपरवरून मी कुर्ल्याला उतरलो. कुर्ल्यावरून मी पुन्हा ट्रेन पकडली, मी उतरलो वडाळा. तर वडाळावरून टॅक्सी घेतली वेस्टवरून ईस्टला. तर ह्याचा ॲड्रेस जे museum जे आहे ना, त्या बस डेपोचा museum चा ॲड्रेस मी व्हिडिओच्या लिंक बायोमध्ये टाकतो, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण डायरेक्ट भेटूया museum मध्ये. आपण पोहोचलेलो आहोत आणिक बस आगार. हे तुम्हाला दिसतं ना आणिक बस आगार. ॲक्च्युली आम्ही पाठीमागे होतो. तर आणिक बस आगारच्या इकडे तुम्ही पोहोचलात ना, तुम्हाला ऑटो येऊन सोडेल. तर या बस आगारमध्ये म्हणजे या बस डेपोमध्ये आपल्याला जायचं आहे आणि या आतमध्येच तुम्हाला तो museum भेटेल बघायला. मित्रांनो, इकडे दिले बेस्ट संग्रहालयाकडे तिसरा मजला, ठीक आहे. तर हा डेपोमध्येच हा museum आहे. तर तिसऱ्या माळावर आहे. तुम्ही खाली आलात ना तरी बिल्डिंग बाजूलाच बिल्डिंग आहे आणि बाहेर अलाउड नाही व्हिडिओ शूट करायला. तुम्ही आतमध्ये व्हिडिओ शूट करू शकता museum मध्ये, असं आम्हाला सांगितलं गेलं गेटवर. बेस्ट संग्रहालय तिसरा मजला, पण खालून आलो, इथून आतमध्ये एंट्री घ्यायची आपल्याला. त्याला तर असा तुम्हाला इकडे ॲरो दिसेल, म्हणजे एक इन्फॉर्मेशन दिलं की तुम्हाला इकडे जायचं आहे, बेस्ट संग्रहालय तिसरा मजला, ठीक आहे. तिसऱ्या मजला पुढे चालत चालत आलात ना, तुम्हाला अजून एक फ्लोअर वरती चढायचं आहे. हे बघा, बेस्ट संग्रहालय आपण पोहोचलेलो आहोत आणि याची स्थापना जी झालेली आहे 1972 साली. तर भाईसाहेब हे बघा, आपण आलेलो आहे आतमध्ये museum मध्ये. समोरच कंडक्टर च्या रूपामध्ये ॲक्च्युली ह्या लोकांनी एक पुतळा बनवला आहे, तुमचं स्वागत करेल. आणि इकडे सुरुवातीला आपण म्हणजे जेव्हा मुंबईच्या जेव्हा एकदम जुन्या काळी हे बघू शकता, घोड्याने ओढली जाणारी पहिली ट्रॅम गाडी, म्हणजे 9 मे 1874 साली ही पहिली ट्रॅम गाडी होती जी घोड्याने मुंबईची लोक प्रवास करायचे.
परत हे तुम्ही बघू शकता जोड ट्रॅम गाडी, त्यावेळेस जोड ट्रॅम गाडी पण होती जी वरून रोडवरून चालायची, त्याला ट्रॅम गाडी म्हणजे बोलायचे, ती पण होती त्या काळात. परत इकडे बघा, ओके, double decker ट्रॅम गाडी, ही double decker ट्रॅम गाडी त्यावेळेची दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नॉर्मल एक सिंगल बस, त्यावेळची जुनी बसची डिझाईन अशा प्रकारे होती. आणि याने एक एक चित्र छायाचित्र दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुट्टे पैसे द्या, ही घ्या बेस्टची कुपन, नाणेऐवजी बस कुपन्स वापरा. अशा एक सुंदर छायाचित्र इकडे काढलेलं आहे. आणि हे सगळे त्यावेळचे मीटर होते, त्या काळचे मीटर आहे हे सगळे. तर तुम्हाला मी दाखवतो बघा, सगळ्या मीटरवर आहे ना एक इसवी सन म्हणजे वर्ष लिहिलं आहे, 1900 कुठल्या सालीचा तो मीटर आहे. हा बघा, पहिला जो मीटर आहे 1917, 1925, 1930, 58, 72, 78, परत 80, 79, 89 सॉरी, then 2004, 2005, 2006, 2008, then 2009. हा 1167चा मीटर त्यावेळेस अजून जपून ठेवलेला आहे. तर ही एक प्राऊडची गोष्ट आहे मुंबईकरांसाठी, आपल्या भारतासाठी, की हे सगळे जुनेवाले मीटर अजून पण जपून ठेवलेत. असे भरपूर जुने मीटर आहेत. हे बघा, 1167 सालाचा मीटर आहे हा. हा एक आहे 1165, परत 2000, 2007, 1980, 94, 75, 1964, 1925, 1930. History of energy meters. मित्रांनो, मस्ट विजिट मारा, तुम्हाला थोडं युनिक बघायला भेटेल, थोडं वेगळं बघायला भेटेल. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की तुम्ही जुन्या काळात आलात. ह्या ज्या म्हणजे बसबद्दल तुम्हाला बस डेपोज बसेसमध्ये जे जुन्या काळाचे जे बसेस होत्या त्यावेळी काय काय जुन्या पद्धती वापरल्या जात होत्या त्यात सगळ्या तुम्हाला इकडे बघायला भेटेल. हे तुम्हाला मी एक्सप्लोर करतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत, जेणेकरून त्या लोकांना इकडे येऊन ही गोष्ट बघायला भेटेल. आणि इथे एंट्री फी फ्री आहे, काही एंट्री फी नाही आहे, फ्रीमध्ये तुम्ही एंट्री करू शकता. मित्रांनो, हा जो सेटअप तुम्हाला दिसतोय ना, हे सगळे Bus depot आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये ह्या लोकांनी जे Bus depot डिझाईन केलेले, ठीक आहे. तर तुम्ही हा पहिला Bus depot बघू शकता, पोईसरचा Bus depot बघा. परत मागाठाणे, परत हा मरोळचा Bus depot, ठीक आहे. हे सगळे Bus depot दाखवण्याचा प्रयत्न केला. मालवणी, परत हा बांद्राचा Bus depot, परत तुम्ही बघू शकता मुलुंड, कुर्ला, then Ghatkopar, परत हा वडाळाचा Bus depot आहे. हा विक्रोळीचा, इकडे थोडं ते नाव दिसत नाही, विक्रोळी Bus depot आहे. परत तुम्ही इकडे बघू शकता, हा धारावीचा Bus depot आहे. परत वरळी, then Mumbai central, आपले जेवढे पण स्टेशन होते बॉम्बेमध्ये, जेवढे पण स्टेशन आहेत ते सगळे इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बॅकबे, परत कुलाबा, then हा शिवाजीनगर, then Gorai, परत Majaz depot, famous depot, then आणि प्रतीक्षानगर. सगळे हे Bus depot एका ह्या बॉक्समध्ये ह्या लोकांनी डिझाईन केलेत आणि तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Subway for underground railway cut and cover method. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतो ना, हे सगळे जे फोटोज तुम्हाला दिसतात आणि हे सगळे सबवेचे फोटो आहेत. त्यावेळेचे सबवे कसे होते त्याचे फोटोज दाखवण्याचा प्रयत्न केला. एक सुंदर डेपो डिझाईन केला इकडे, एकदम छान. हे बघा, हे सगळे बसेस आहेत, छोट्या छोट्या बसेस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटंसं झाड इकडे आहे, एक पूर्ण डेपो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे साईडला तुम्हाला दिसतंय हे लाईट्स वगैरे, एक छोट्या छोट्या लाईट्स दाखवण्याचा, म्हणजे पूर्ण प्रॉपर पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मलाड Bus depot, हा मलाड Bus depot दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, एकदम प्रॉपर पद्धतीने हा तुम्हाला दिसतोय. तर जेवढे पण मलाडकर आहेत त्या लोकांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा. मलाड Bus depot बघा, इकडे लिहिलंय मलाड बस आगार, प्रस्तावित बस तळघर. हे तुम्हाला बघून कळालंच असेल, ऑटोमोबाईल इलेक्ट्रिक सिस्टम त्यावेळची 1967 सालाची ती सिस्टम, एकदम जुन्या काळची सिस्टम इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला जवळून दाखवतो. बघा इकडे लिहिलं पण royal trigger automobile electrical system. तर त्यावेळचे सगळ्या ह्या जुन्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात इकडे. हे सगळे त्यावेळचे जुनी मशीन्स आहेत. हे तुम्हाला रेअरच इकडेच ह्या museum मध्ये बघायला भेटेल. आणि हे ऑफकोर्स तुम्हाला कळालं असेल हे वरती काय आहे, म्हणजे पाणी वगैरे पडलं तर ते हे स्वाईप होतं आणि ते त्यावेळेचं ॲक्च्युली हे एकदम जुनी पद्धत, आता ऑफकोर्स मॉडर्न पद्धत निघाले टेक्निकलरित्या. हे पूर्ण ही ऑटोमोबाईल इलेक्ट्रिकल सिस्टम 1967ची ऑटोमोबाईल इलेक्ट्रिकल सिस्टम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा समोर जो ब्लॅक बोर्ड दिसतो त्याच्यावर हे जे सगळे ब्रँडचे नावं दिसतात हे त्यावेळेस जुन्या ब्रँड होते. वरती लिहिलेलं बेस्ट उपक्रमात उपयोगात आणलेल्या बस ताफ्याच्या बनावटीची तपशील, तर त्यांचं इसवी सन पण लिहिलेलं आहे 1926, then 1936, 1938, 1946, 1955. इकडे पण हे बसेस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे लिहिलं आहे कृपया प्रतिकृतीला हात लावू नका. एकदम भारी व्ह्यू वाटतोय. museum एकदम सुंदर रीतीने बनवलेला आहे आणि त्याची माहिती इकडे लिहिलेली आहे वरती, बघू शकता तुम्ही. ती बघा एक समोरच double decker bus आहे. हे आपली नॉर्मल बस, त्यावेळची बस. परत हा बस स्टॉप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत ही एक छोटी double decker bus इकडे आहे, ही एक सिंगल बस आहे. कुर्ला बस आगारचा Bus depot दाखवण्याचा प्रयत्न इकडे. हा हायवे आणि एक छोटीशी बस तिकडे ना, हे बिल्डिंग. आता जो कुर्ला बस आगार आहे ना ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. आणि हे जे आहे ना मित्रांनो, हे पूर्ण मरीन ड्राईव्ह आहे. हा मरीन ड्राईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा इकडे माहिती पण लिहिलेली आहे काही. हा मरीन ड्राईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला. तर पाठीमागे समुद्र आहे आणि हे सगळ्या मरीन ड्राईव्हच्या ज्या कॉर्नरला ज्या बिल्डिंग्स आहेत ना ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा पूर्ण मरीन ड्राईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती सुंदररित्या ह्या लोकांनी डिझाईन केलं आहे. एक एक गोष्ट पारखून ह्या लोकांनी सेटअप केलेली आहे. हे जे तुम्हाला पुतळे दिसतात ना, हे सगळे पुतळे, तर हे सगळे जुन्या काळचे जो पोशाख होता कंडक्टर लोकांचा जो पोशाख होता तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सुंदररित्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असे मल्टिपल्स पुतळे आहेत. मित्रांनो हे जे तुम्हाला दिसतंय ना हे सगळे त्यावेळचे कॉईन्स आहेत. ओके, तर प्रत्येक कॉईनच्या समोर त्या देशाचा स्टिकर ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्यावेळचे कॉईन्स अजून पण आहेत आपल्याकडे, आपल्या भारताकडे आहेत. तर बघा हे भरपूर कॉईनचे कलेक्शन आहेत त्यावेळचे. ठीक आहे, जसं तुम्ही बघू शकता हा जो कॉईन तुम्हाला दिसतोय फ्रान्सचा कॉईन आहे, हा हेल्वेटिकचा कॉईन आहे. परत हा तुम्हाला दिसतो हा इंडोनेशियाचा कॉईन आहे. ठीक आहे, हा कुवेतचा कॉईन आहे इकडे, हा मलेशियाचा कॉईन आहे. परत हा तुम्हाला दिसतो इस्रायलचा कॉईन आहे. तर हे सगळे कॉईन तुम्हाला दिसतात आहे. परत हा दिसतोय जमायकाचा कॉईन आहे इकडे, हा इकडे साईडला केनियाचा कॉईन आहे. ठीक आहे, हा मेक्सिकोचा कॉईन आहे. हा बघा हा इराकचा कॉईन इकडे आहे.
ठीक आहे, हा एक आहे तो घानाचा कॉईन आहे. परत हा तुम्हाला दिसतोय थायलंडचा कॉईन आहे इकडे. परत इकडे हा तुम्हाला कॉर्नरला जो दिसतो ना युनायटेड किंगडम, UKचा कॉईन आहे. परत हा जांबियाचा कॉईन आहे मित्रांनो. परत हा झिम्बाब्वेचा कॉईन आहे हा इकडे. हा बघा युगांडा, आपला आफ्रिका, युगांडाचा कॉईन आहे. परत हा टर्कीचा कॉईन आहे, स्पेनचा कॉईन इकडे आहे. तर असे भरपूर कॉईन्सचं कलेक्शन इकडे आहे जे जपून ठेवलं आहे museum मध्ये. मित्रांनो, हा जो तुम्हाला बॉक्स दिसतो ना, ह्या बॉक्समध्ये हे कंडक्टर्स दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बस वाहक आपण ज्याला बोलतो मराठीमध्ये. परत हे महिला बस वाहक आहेत इकडे, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळे बस तिकीट निरीक्षक आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये TC आणि आपला जो बस तिकीट निरीक्षक आहे हा जो आहे तो वाहतूक अधिकारी आहे आणि बस तिकीट निरीक्षक आहे. तर हे एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सुंदर या छोट्याशा बॉक्समध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला सगळे दिसतात आणि हे सगळे तिकीट यंत्र आहेत, त्यावेळचे तिकीट यंत्र आहेत, तर ते अजून पण जपून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे बॅचेस आहेत त्यावेळचे बॅचेस. आणि हा जो आहे तुम्हाला दिसतोय ट्रायमॅक्स बालाजी तिकीट यंत्र आहे. आणि हा बेल्ट, त्यावेळचे कंडक्टर बेल्टसुद्धा जपून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे तिकीट त्यावेळचं तिकीट आहे. आणि हा बघा, हा विलेब्यू तिकीट यंत्र आहे. परत हा एक आणा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत हा हॉल ऑटोग्राफी तिकीट यंत्र. परत हे तिथे लिहिलं बेस्ट कर्मचारी जानू सुतार यांच्या डोकेलिटीतून साकारलेले दस्तऐवजाच्या सुट्ट्या पानांना एकाच वेळी पिनलेस स्टेपलिंग पंचिंग करणारे यंत्र 1930 सालीचं. हे बघा, हे तुम्हाला दिसते. परत ते कॉर्नरला तुम्हाला दिसते ना, तर पुरातन लाकडी तिकीट बॉक्स आहे. आणि हे सगळे तिकीट जुन्या काळचे तिकीट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर भरपूर जुन्या गोष्टी इकडे तिकीट यंत्रामध्ये तिकीट्स त्यावेळेस जे होते वापरायचे त्यावेळेसचे लोक जे बस कंडक्टर होते त्यांची सगळ्या वस्तू, जुन्या वस्तू इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बॉक्समध्ये. हा पूर्ण पेटी बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये ह्या वस्तू सगळ्या ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे मल्टिपल बॉक्सेस इकडून तिथपर्यंत बॉक्सेस आहेत. तर या बॉक्सेसमध्ये सगळे तिकीट्स वगैरे ठेवलेले आहेत, जुन्या काळचे तिकीट्स. परत काही पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये, काही IDs आहेत, ठीक आहे, त्यावेळचे लोकांचे काही IDs आहेत. परत हे जे तुम्हाला दिसतंय हे ट्रॅफिक ऑफिसर जे आहेत आपले, त्यांचे बॅचेस वगैरे आहेत. परत ते कॉईन्स आहेत तिकडे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे समोर हे तिकीट कटर आहे, त्यावेळचं जुनं तिकीट कटर. आणि हे बॅचेस आहेत विथ नंबर्स, त्यावेळचे बॅचेस विथ नंबर्स हे सगळे आहेत. हे सगळे बॅचेस तुम्हाला दिसत आहेत, 573 2670 2835 3890, हे सगळे बॅचेस आहेत त्यावेळचे. आणि हा त्यावेळचा तिकीट बॉक्स आहे, हा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही तिकीट आपली जी मशीन आहे ती वाली मशीन आहे, तर या छोट्याशा बॉक्समध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मतलब इथे लिहिलं बघा, अधिकाऱ्यांचे चांदीचे बिल्ले, हे सगळे वरती आहेत ना, सगळे चांदीचे बिल्ले आहेत. हे त्यावेळचे अधिकारी होते आणि ह्या मेडल्स वगैरे आहेत या बॉक्समध्ये. परत हे जे तुम्हाला दिसतंय हे सगळी पुस्तकं आहेत, हे पुस्तकं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जुनी पुस्तकं. म्हणजे हे सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळे बसेसची इन्फॉर्मेशन, बसेसची माहिती भेटेल तुम्हाला ह्या पुस्तकांमध्ये. परत हे आहे भारतीय चालण्यातील विविध प्रकारची नाणी आहेत. हे सगळे नाणे आहेत जे तुम्हाला मगाशी दाखवले ना, हे सगळे कॉईन्स आहेत. आणि हे पेपर आपले जे पैसे पेपर मनीज आहेत ते सगळे 10 रुपयाची, त्यावेळचे 2 रुपये, हे 2 रुपये 1 रुपये तर ऑफकोर्स तुम्ही बघितले असणार, 10 रुपये पण बघितले असणार. ओके, तर मित्रांनो हे जे तुम्हाला दिसतं ना, हे ओल्ड कॅमेरे आहेत, त्यावेळचे युनिक कॅमेरे. आता तुम्हाला क्वचितच म्हणजे भेटणारच नाहीत, तर ह्या लोकांनी सांभाळून ठेवलेत museum मध्ये हे सगळे जुने कॅमेरे. मित्रांनो हा जो तुम्हाला समोर दिसतोय हा पूर्ण आपला मुंबईचा मॅप आहे, तो ह्या लोकांनी एक इथे डिस्प्ले केलेला आहे museum मध्ये, तो एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे वडाळाचा Bus depot आहे. हा पूर्ण वडाळाचा Bus depot आहे, तो एका बॉक्समध्ये इकडे museum मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा पूर्ण मोठा जो वडाळाचा Bus depot आहे ना, तो इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा वडाळा Bus depot आहे, बघा इकडे लिहिलंय बस वर्कशॉप वडाळा. ओके मित्रांनो, हे तुम्हाला बघून कळालाच असेल हा बसचा कुठला पार्ट आहे. ओके, ऑफकोर्स हे जे स्टेशन आहेत, हे एक स्टेशनचं नाव लिहिलं आहे पंडित पालुस्कर चौक. ठीक आहे, तर हे त्यावेळचं जुन्या पद्धतीचं ॲक्च्युली तुम्ही बघू शकता हे लेफ्ट साईडला हे लोक फिरवायचे आणि तो ऑटोमॅटिकली तो स्टेशन, ज्या स्टेशनला बस जाणार आहे त्या स्टेशनचं नाव इथे चेंज होतं ऑटोमॅटिकली. तर त्यावेळचं हे जुनं बॉडी शॉप अभियांत्रिकी विभाग आणि कागार यांच्याकडून बेस्ट संग्रहालय सप्रेम भेट. ओके, ही एक प्रकारची भेट दिलेली आहे आणि संग्रहालयाला. ओके, तर मित्रांनो हे जे तुम्हाला दिसतोय ना, हे सगळे जुन्या काळचे टपाल जो आपण जुन्या काळाचा यूज करायचो. ओके, बाकी काही जुन्या वस्तू आहेत इकडे. जो हा लेटर बॉक्स तुम्हाला दिसतोय, जेव्हा त्यावेळेस पत्र वगैरे टाकायचे तो हा लेटर बॉक्स आहे. की बाकी काही गोष्टी, बाकी काही मशीन्स आहेत त्या museum मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे तुम्ही बघू शकता त्यावेळचे टेलिफोन बघा, हा एक छोटा टेलिफोन आहे इकडे. पैसे त्यावेळची जी मुद्रा होती, पेपर मुद्रा, ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2 रुपये, 5 रुपये, 1 रुपये, 10 रुपये हे त्यावेळचे आहेत, 10 रुपीज, ते सगळे दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. पूर्ण हा डिस्प्लेच केला आहे लोकांनी, सगळी पेपर मुद्रा ही बघा. हा एक सेकंड, थर्ड.
हे सगळं डिस्प्ले करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पेपर मुद्रा सगळे. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतोय ना, ही जलसेवा आहे, त्यावेळची होडी, ही जलसेवा आहे ना, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका जलसेवा आलेली आहे इकडे. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला सगळे सीट्स इकडे दिसतात ना, 2 in 1 seats आहेत. तर आता त्या काकांनी जसं आम्हाला दाखवलं, आम्हाला माहिती नव्हतं, आम्हाला वाटलं की बसण्यासाठी आहे. तर 2 in 1 म्हणजे तुम्ही बघू शकता, हे दोन्ही साईडला तुम्ही यूज करून तुम्ही बसू शकता असं. तर हे सगळे ते सीट्स आहेत, त्यावेळचे जे घोडागाडी जी यूज करायचे ना, त्याचे सीट्स ह्या लोकांनी अजून जपून ठेवलेले आहेत. तर ही पण त्याच प्रकारची एक सीट आहे, बसची सीट आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला बसेसचे छायाचित्र दिसतात ना, हे सगळे आत्ताचे बसेस आहेत. Of course I think various buses during, हे व्हेरियस बसेस ड्युरिंग 1990 सालचे हे सगळे बसेस, त्याचं छायाचित्र इकडे, फोटोज आहेत इकडे. हे तुम्ही बघू शकता, non AC SD Jan bus, midi SD bus. ठीक आहे. हे star bus ultra low floor हे आत्ताचे आहेत, फॉर्ट फेरी सर्व्हिस. आणि हे twin cab body 4 frame DD bus आहे. आणि परत हे star bus city SLF LFO 1618C diesel bus आहे. तर त्यांचे इथे फोटोज आहेत, हे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत हे पण फोटोज आहेत बसेसचे. तर हे diesel electric hybrid AC SD bus आहे. परत ही Tejaswini ladies SPL SD bus आहे इकडे. इथे CNG AC SD bus, परत ultra electric AC SD midi bus आहे. परत ही eco life E9 AC electric midi bus आहे. परत ही SD electric AC bus 2022, त्याचे इकडे फोटोज आहेत, पण फोटोज आहेत बसेसचे. DD electric AC bus 2022. परत ही Marco Polo new AC CNG midi bus आहे. हे सगळे बेस्ट बसेसचे सगळे इन्फॉर्मेशन माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक पोस्टर्स इथे लावलेले आहेत, तर तुम्ही वाचू शकता. तुम्हाला माहिती डिटेलमध्ये जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हे एक एक डिटेल वाचू शकता. हे सगळे शेवटपर्यंत एका वॉलवर ह्या लोकांनी डिस्प्ले केलेत. हे जुन्या काळचे बसेस आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ही SD Omni बस 1936 सालची आहे. ही DD electric tram 1990. परत हे 1874ची घोडागाडी, 1874चा फोटो अजून जपून ठेवलेला आहे. परत हे सगळे जुन्या काळचे बसेस आहेत.
हे एक तुम्ही बघू शकता ओमिनी बस 1926 सालची आणि ही आपली जुन्या पद्धतीची बस त्यावेळची 1937 सालाची बस आहे. हे जे तुम्हाला दिसतात ना हे सगळे Bus depot आहेत, जुन्या काळचे Bus depot, त्यावेळचे Bus depot आहेत हे. ते museum मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, हा एक Bus depot आहे, परत हा एक इथे Bus depot आहे, एक जुन्या पद्धतीचे Bus depot, हा एक इथे Bus depot दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. हे सगळे Bus depot तुम्हाला जुन्या काळच्या इकडे बघायला भेटतील ह्या museum मध्ये तुम्ही व्हिजिट मारलात तर. हे जे तुम्हाला ऑफकोर्स बघूनच कळालं असेल, हे आपले सिग्नल बॉम्बेमध्ये काही लोक ह्याचा यूज करतात, काही याचा गैरवापर करून सिग्नल तोडून पुढे जातात. तर हे सिग्नल आहे ते ह्या museum मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ओके, तर मित्रांनो हे जे तुम्हाला समोर दिसतंय लाईटीचं एक बॉक्स टाईप राऊंडमध्ये आहे, हे तुम्हाला बघून कळालं नसेल की काय, तर हा त्यावेळचा जुन्या काळचा सिग्नल आहे मित्रांनो. हा जुन्या काळचा सिग्नल आहे त्यावेळेस, मी पण बघून शॉक झालो. ठीक आहे, आणि याची इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. मुंबई शहरातील काही प्रमुख चौकात या प्रकारचे अवजड लोखंडी डोम चौकाच्या रस्त्यात मधोमध बसवण्यात आले होते. ही एक नाविन्यपूर्ण संकेतक सिग्नल संकल्पना होती. यामधून रात्रीच्या वेळी उघडझाप करणारा तेजस्वी रंगात प्रकाश दिसत असल्यामुळे वेगात असलेल्या वाहन चालकांना पुढे नाका आहे, गाडी सावधानतेने चालवण्याचा सूचनाची इन्फॉर्मेशन दिली आहे. त्याचा यूज त्यावेळेस काय होता तर हे ते बघू शकता, 1905 ते 1947, 1947 नंतर याचा वापर बंद झाला. म्हणजे 1905 ते 1947पर्यंत ह्या सिग्नलचा वापर करण्यात आलेला होता मित्रांनो त्यावेळेस. तर हे ऑफकोर्स मी नाही बघितलं आहे, म्हणजे इंटरनेटवर पण सर्च केलं ह्या प्रकारचं सिग्नल ऑफकोर्स तुम्हाला भेटेल, पण मी फर्स्ट टाईम बघतोय. तर हा त्यावेळेचा युनिक सिग्नल होता. काय माहिती आहे, आतमध्ये बाहेर एरियाच्या बाहेर व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही. आतमध्ये त्यामुळे museum मध्ये जाऊन परमिशन घेऊन व्हिडिओ शूट करावं लागतं. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या प्लेसला मित्रांनो नक्की व्हिजिट.